आत्ता जे मोदींच्या सरकार आल्याच्या नंतर यावेळची निवडणूक ही किती फेअर होईल, मोकळेपणाच्या वातावरणातनं होईल याची शंका आम्हा सगळ्यांना आहे. त्याची काही कारणं आहेत. त्या कारणामध्ये एक तर असं दिसतं की अलीकडं ह्या ज्या एजन्सीज आहेत, ED असेल, CBI असेल आणि दुसऱ्या एजन्सीज असतील, त्यांचा गैरवापर मोठ्या प्रमाणावर विरोधी आवाज हा दाबण्याच्यासाठी केला जातो असं दिसतंय. त्याचं पहिलं उदाहरण असं की काँग्रेस पक्ष त्यांचं जे बँकेचं अकाउंट आहे ते गोठवलं. बँकेचं अकाउंट त्यांचं गोठवल्याच्यामुळं त्यांची प्रचार यंत्रणेला जे काही त्यांनी नियोजन केलं होतं ते संकटात आलं. छपाई थांबली, लोकांचा प्रवास, प्रचाराच्या संबंधीच्या बाकीच्या सुविधा, या सगळ्या गोष्टी या पद्धतीनं त्यांचं खातं गोठवून त्या ठिकाणी थांबवल्या. आणि एका दृष्टीनं देशाच्या महत्त्वाच्या पक्षाला आज प्रचार करण्याच्यासाठी साधनसामुग्री ही सुद्धा उपलब्ध करून द्यायची नाही त्यांची स्वतःची, ही टोकाची भूमिका यापूर्वी कधी झाली नव्हती, आज त्या ठिकाणी ती झाली.